सोळा हजार पाचशे भाडेकरूंची चौकशी केली, अडीचशे सीसीटीव्ही फुटेज तपासले, तेहतीस पोलीस ठाण्यातील अधिकारी, स्थानिक गुन्हे शाखा, आशा वर्कर्स, आरोग्य सेविका सगळ्यांना कामाला लावलं तरी आरोपीचा पत्ता लागत नव्हता. त्यात जिथं मृतदेह सापडले तो अतिशय दुर्गम भाग, सततचा पाऊस आणि परिसरात कुठलेही सीसीटीव्ही नाही, त्यामुळे आरोपी शोधायचा तर शोधायचा कसा हाच पोलिसांसमोरचा मोठा प्रश्न होता. शिवाय ज्या पद्धतीने त्या नराधम आरोपीनं त्या आईला आणि तिच्या दोन लेकरांना मारलं त्यावरून त्यांची ओळख पटवणंही शक्य नव्हतं. कारण आरोपीने सुरुवातीला त्या महिलेसोबत शरीर संबंध ठेवले, नंतर तिला ranjangaon परिसरातल्या एका बंद पडलेल्या कंपनीच्या मागे नेलं, तिथं त्यानं तिचा गळा आवळला आणि डोक्यात दगड घालून तिला संपवलं. तितक्यात झोपेतून उठलेल्या तिच्या दोन मुलांचा म्हणजेच विराज आणि राजचा सुद्धा गळा आवळून त्यांचा खून केला. पुढे त्यानं केलेलं हे तिहेरी हत्याकांड लक्षात येऊ नये म्हणून किंवा मृतदेहांची ओळख पटू नये यासाठी त्यानं एका पेट्रोल पंपातून बाटलीत पेट्रोल आणलं, तिघांच्याही मृतदेहावरती टाकलं आणि आग लावली. मृतदेह पूर्ण जाळलेत याची खात्री केली आणि तिथून पळ काढला. पुढे अतिशय थंड डोक्यानं केलेल्या या हत्याकांडानंतर तो नेहमीप्रमाणे ranjangaon च्या एका कंपनीत गाडीवरती चालक म्हणून काम करत राहिला. त्यावेळी कुठलेही पुरावे आरोपीने मागे सोडले नव्हते, त्यामुळे पोलिसांनाही तपासात एकावर एक अडचणी येत होत्या. तितक्यात एका टॅटूमुळे खुनाचं कोडं उलगडलं आणि जवळपास दहा दिवसांनंतर यातल्या खुनी आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. पण कसं? एका टॅटूनं ranjangaon ट्रिपल मर्डर केस मधल्या आरोपीचा शोध कसा लागला, सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. पंचवीस मेचा तो दिवस होता ज्या दिवशी ranjangaon एमआयडीसी परिसरात पुणे नगर हायवे जवळ काही अंतरावरती एक महिला आणि दोन लहान मुलं असे एकूण तीन मृतदेह सापडले. हे तीनही मृतदेह अक्षरशः पूर्णपणे जळालेल्या अवस्थेत होते, त्यामुळे त्या मृतदेहांची ओळख पटत नव्हती. दरम्यान अशा पद्धतीने तीन मृतदेह सापडल्यानं आधीच परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावरती भीती निर्माण झालेली होती. त्यात कुठलेही पुरावे आरोपीने मागे सोडले नव्हते. शिवाय जिथं मृतदेह सापडले तो दुर्गम भाग असल्यानं घटनास्थळापासून जाणाऱ्या येणाऱ्या रोडवरती दूर दूरपर्यंत सीसीटीव्ही कॅमेरे नव्हते. त्यात भरीस भर म्हणजे मृतदेह सापडले त्यावेळी प्रचंड पाऊस असल्यामुळे घटनास्थळाच्या आसपास कोणत्याही प्रकारचे ठसे उमटल्याचे दिसत नव्हतं. त्यामुळे तपास करायचा तर करायचा कसा आणि आरोपीचा शोध कसा घ्यायचा हाच एक प्रश्न पोलिसांसमोर होता. त्यातही पोलिसांनी मृत महिलेच्या हातावरती असलेल्या जय भीम, Rajratna, mom dad, R S अशा टॅटूच्या आधारे मृतदेहाची ओळख पटवण्याचा प्रयत्न केला. आरोपीला शोधण्यासाठी सात तपास पथकं तयार केली. त्या पथकांमार्फत पुणे नगर हायवे रोडवरील वाघोली ते राहुरी पर्यंत अडीचशे सीसीटीव्ही कॅमेऱ्याचं फुटेज चेक केलं. सोळा हजार पाचशे भाडेकरूंची चौकशी केली. चाकण, तळेगाव, सुपा, ranjangaon एमआयडीसीतील कामगारांकडेही तपास केला. आशा वर्कर्स, आरोग्य विभागातील सेविका यांच्याकडून लहान मुलांची लसीकरणाची माहिती घेत मृतदेहाची ओळख पटवण्याचा प्रयत्न केला.
मात्र मृतदेहांची ओळख काही पटत नव्हती. पुढे जिल्ह्यातल्या तेहतीस पोलीस स्टेशनचे तपास पथकातील प्रत्येकी एक अंमलदार तसेच स्थानिक गुन्हे शाखेकडील तपास पथकातील अंमलदार यांची पाच दिवसांपूर्वी पोलीस मुख्यालयात एक बैठक घेतली. यात एकूण अठ्ठावीस अंमलदारांची सहा तपास पथकं तयार केली आणि जिल्ह्यातल्या प्रत्येक जिल्ह्यात रवाना केली. पुढे या सगळ्या तपास पथकांमार्फत महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात जाऊन त्या त्या ठिकाणची मिसिंग माहिती घेतली आणि त्याची पडताळणी केली. तर बीडमधल्या माजलगाव ग्रामीण पोलीस स्टेशन इथे एक महिला मिसिंग असल्याची नोंद सापडली. त्यात मिसिंग केसमधल्या महिलेचं वर्णन घेतलं, त्या केसची सखोल चौकशी केली तर ती महिला आणि मृत महिला एकच आहे याची खात्री पटली. स्वाती केशव सोनवणे असं पंचवीस वर्षाच्या मृत महिलेचं नाव आहे. स्वाती ही बीडच्या माजलगावमधील वाघोरा इथं राहत होती. त्यावरून पोलीस त्या पत्त्यावरती पोहोचले. पोलिसांनी तिचा नवरा केशव सोनवणे याला ताब्यात घेतलं तर त्यानं आपली बायको आणि दोन मुलं अनेक दिवसांपासून माझ्याकडे नाहीत तर तिच्या माहेरी आळंदीला राहत असल्याचं पोलिसांना सांगितलं. स्वाती आणि तिच्या नवऱ्याच्यात सतत भांडणं व्हायची, त्यामुळे ती तिच्या मुलांना घेऊन थेट तिच्या माहेरी राहत होती. शिवाय त्या दोघांमध्ये जेव्हा केव्हा वाद व्हायचे तेव्हा तेव्हा तिच्या बहिणीचा दीर त्यांच्यामध्ये समेट घडवून आणायचा. त्यामुळे स्वाती हळूहळू बहिणीच्या दीराकडे आकर्षित होत गेली. यातून त्यांची मैत्री आणि पुढे त्याच मैत्रीतून प्रेम झालं. आणि याच प्रेमापायी जेव्हा जेव्हा स्वाती आणि तिच्या नवऱ्यात भांडणं झाली तेव्हा तेव्हा तो तिला आणायला बीडमध्ये गेलेला होता. इकडे स्वाती सोनवणे हिचे आई वडील हे आळंदीमध्ये मोलमजुरी करतात, त्यामुळे त्यांना सुद्धा त्यानंतर तिच्यासोबत नेमकं काय काय झालं याची त्यांनी सुद्धा माहिती घेतली नाही. ती कुठे कुठे आहे हे सुद्धा त्यांना माहिती नव्हतं. त्यामुळे पुणे ग्रामीण पोलिसांनी संशयित आरोपी गोरख बोखारे याला ताब्यात घेऊन त्याची कसून चौकशी केली. त्यात गोरख हा यातला मास्टर माइंड असल्याचं समोर आलं. गोरख हा स्वातीच्या बहिणीचा दीर तर आहेच, शिवाय ती त्याची चुलत मामाची मुलगी आहे, त्यामुळे ते एकमेकांचे नातेवाईक सुद्धा आहेत. पुढे याच नात्यानं मृत स्वाती आणि तिच्या नवऱ्यामध्ये भांडणं झाल्यानंतर आरोपी गोरख बोखारे हा त्यांच्यातील वाद मिटवत होता. त्या दरम्यान आरोपी गोरख बोखारे आणि मृत स्वाती सोनवणे यांच्यामध्ये प्रेमसंबंध तयार झाले. त्यामुळे स्वाती ही गोरख बोखारे याच्याकडे लग्नाची मागणी करत होती. यातून त्याने तिच्या दोन चिमुकल्यांसह तिला ठार मारण्याचा अमानुष निर्णय घेतला. यासाठी गोरख तेवीस मेच्या रात्री स्वातीला आणि दोन्ही मुलांना दुचाकीवरती घेऊन खंडाळे गावाकडे जाणाऱ्या सामसूम रस्त्यावरती घेऊन गेला. तिथे त्याने स्वातीशी शरीर संबंध ठेवले, पण त्याही वेळी त्यांच्यात वाद झाले. यातून दोन्ही मुलं झोपेत असताना गोरखने स्वातीचा गळा आवळला आणि डोक्यात दगड घालून तिला संपवलं. पुढे झोपेतून उठलेल्या दोन वर्षांच्या विराज आणि एका वर्षाच्या राजचा सुद्धा गळा आवळून खून केला. यानंतर त्या निर्दयी आरोपी गोरखनं मृतदेहांची ओळख पटू नये म्हणून पेट्रोल पंपातून पेट्रोल आणलं आणि तिघांच्याही मृतदेहावरती टाकून आग लावली. मृतदेह जाळले आणि तिथून पळ काढला. पुढे काहीच घडलं नाही असा आव आणत तो नेहमीप्रमाणे ranjangaon च्या एका कंपनीमध्ये गाडीवरती चालक म्हणून काम करत राहिला. त्याला वाटलं आपण केलेलं कांड कोणाला कळणार नाही, पण ते म्हणतात ना, कानून के हात लंबे होते हे. गुन्हेगार कितीही शातीर असू देत, कुठला ना कुठला पुरावा मागं सुटतोच सुटतो. तसा टॅटूचा सुटला आणि त्या एका टॅटूमुळे आईसह दोन चिमुकलांच्या खुनाचं कोडं उलगडलं. सध्या तरी आरोपी गोरख अटकेत असून त्याला न्यायालयानं अकरा जून पर्यंत पोलीस कोठडी सुनावली. बाकी या घटनेवरती आता तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Vishaych Bhariच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.